नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते ओल्या खोबऱ्यापासून, ओल्या नारळापासून चटणी बनवते आज. एक वाटी खोबरं आहे, एक चमचा कढीपत्ता, चार ते पाच हिरवी मिरची आहे, एक वा वाटी छोटी दही आहे, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर आणि एक चमचा आपलं डाळवं. इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आहे ना आता हे जिरे टाकू. हे बघा, हे हिरवी मिरची टाकू त्यामध्ये, कढीपत्ता टाकू त्यामध्ये आणि हे खोबरं पण टाकू आपण, हे डाळवं पण टाकू आपण. हे सगळं आहे ना आता मिक्सरला बारीक वाटून घेऊ आपण. हे बघा, मी आहे ना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे असं पद्धतीने आहे ना वाटून घेतलेलं आहे. हे बघा, हे वाटण हे असं बारीक वाटून घ्यायचं. आता यामध्ये आहे ना हे दही टाकू आपण, हे बघा, आणि हे चवीनुसार मीठ आणि हे चवीनुसार थोडीशी साखर आणि हे थोडंसं पाणी टाकू आणि आपण हे परत आहे ना मिक्सरला परत एकदा फिरून घेऊ आपण ह्याला. आता आपली चटणी आहे ना वाटून हे बघा किती छान बारीक झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे बघा चटणी बनवून घ्या. मी आता ही चटणी काढून घेते आता एका बाउलमध्ये. मी आहे ना बाउलमध्ये काढून घेतली. हे बघा, ही किती मस्त बनवलेली चटणी. आपण आता ह्याला आहे ना तडका देऊ. आता मी आता इथं तडका पॅन ठेवले, त्यामध्ये एक चमचा तेल टाकले. आपण त्यामध्ये आता हिंग टाकू. आपला हिंग आता छान परतलाय, त्यामध्ये आहे ना हे कढीपत्ता टाकू. त्यानंतर ही आपली एक चमचा मोहरी टाकू. हे छान आहे ना आता याला परतून घेऊ आपण. बघा आता आपल्या आहे ना तडका झालेला आहे. आपण हा तडका आहे ना यामध्ये सोडू आता. हे बघा, अशा पद्धतीने आहे ना तुम्ही नक्की चटणी करून बघा, खूप छान लागते चवीला आणि झटपट होणारी चटणी आहे. आपण जेवण करताना तोंडी पण लावू शकतो किंवा पोळीसोबत भाकरीसोबत पण खाऊ शकतो, भातासोबत. तुम्हाला नक्की आवडेल. आणि कसं आहे, डाळवं टाकल्यामुळं खोबरं खोबरं आणि डाळवं खूप छान लागते चवीला. अशा पद्धतीने तुम्ही चटणी नक्की करून बघा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.